माढा विधानसभा मतदारसंघांमध्ये मागील 30 वर्षांची सत्ता उलटून टाकत मतदारसंघात परिवर्तन घडवले. आमदार अभिजीत पाटील यांना आमदार केल्याची कसर न राखण्यासाठीच आमदार पाटील यांनीही नागपूर येथील हिवाळी अधिवेशनात आक्रमकपणे विविध प्रश्न मांडत त्याची सोडवणूक होण्याच्या दृष्टीने तयारी ठेवली असून माढा पंढरपूर विधानसभा मतदारसंघातून विकासाचे विजन असणारे लोकप्रतिनिधी पाठविण्याचे काम विधानसभा निवडणुकीत मतदारांनी केले. त्यामुळेच आमदार अभिजीत पाटील यांनी केवळ विकास आणि विकास यासाठीच आपली आमदारकी पणाला लावण्याचा निर्णय घेतला आहे. आज बुधवारी झालेल्या नागपूर येथील हिवाळी अधिवेशनात पहिल्याच भाषणात अगदी मुद्देसूदपणे आपल्या मतदारसंघातील विकासासह राज्यातील मराठा, धनगर, लिंगायत, महादेव कोळी, मुस्लिम या विविध जातीच्या आरक्षण संदर्भात योग्य मार्ग काढण्यासाठी राज्यात जातनिहाय जनगणना करण्याची मागणी केली. मराठा आरक्षण प्रश्नाचे मागील अनेक दिवसांपासून मनोज जरांगे पाटील यांच्या माध्यमातून आंदोलन केले जात आहे. आगामी 25 डिसेंबर रोजी पुन्हा एकदा आंदोलनाचा इशाराही देण्यात आला आहे. परंतु या आंदोलनाच्या इशाराकडे सरकारने गांभीर्याने पाहिले नसून अभिभाषणात त्याबाबतीत कसलीही भूमिका मांडली नसल्याने आमदार अभिजीत पाटील यांनी सरकारवर थेट नाराजी व्यक्त केली आहे. यामुळेच आमदार अभिजीत पाटील यांच्यामुळे सरकारला आरक्षण प्रश्नातील होणाऱ्या आंदोलन प्रश्नांची आठवण करून देण्याचे काम खुद्द आमदार अभिजीत पाटील यांनी केले. यामुळेच मराठा समाजाला दिलेला शब्द पाळण्यासाठी आमदार अभिजीत पाटील यांचा पहिल्यापासूनच पाठपुरावा सुरू झाला असल्याचे स्पष्ट दिसले आहे. यासह विविध प्रश्नांवर आमदार अभिजीत पाटील यांनी आवाज उठवीत आपण माढा मतदारसंघाला विकासाच्या दिशेने घेऊन जाऊ शकतो हे दाखवून दिले आहे. पहा हिवाळी अधिवेशनाच्या पहिल्या दिवशीच काय म्हणाले आमदार अभिजीत पाटील.
नतमस्तक होऊन आज आत आलो. तुकाराम महाराजांनी सांगितलंय की उजळावा आलो वाटा, खरा खोटा निवाडा, बोलविले बोलो धनी विठ्ठल सज्ञा. या उक्तीप्रमाणे भविष्याच्या वाटा उजळवण्यासाठी, महाराष्ट्राला प्रगतीच्या वाट्यावर नेण्यासाठी इथं सत्याची बाजू मांडण्यासाठी आलो. मी आपल्या या निमित्तानं मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय आहेत, मराठा आरक्षणावरती गेले कित्येक दिवस अजून देखील आंदोलनाची 25 तारीख त्या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटील साहेबांनी दिली, तर त्याच्यावरती आपली भूमिका स्पष्ट करावी. त्या ही अभिभाषणामध्ये नव्हती. धनगर समाज, लिंगायत समाज, महादेव कोळी समाज, मुस्लिम समाजाच्या आरक्षणाचा जातनिहाय जनगणना करून हा प्रश्न निकाली काढावा. ज्या पद्धतीनं आज आपण 1 ट्रिलियन आपली इकॉनॉमी करायच्या दृष्टीनं विचार करतोय, परंतु श्रीमंत श्रीमंत होतोय आणि गरीब गरीब होतोय. परंतु हा शहरीकरणासाठीच सगळा मोठा वाटा उचलला जातोय. परंतु ग्रामीण भागामध्ये आमच्या इथं मेंढापूर असेल, मोडलिंब असेल, MIDCला प्रोत्साहन दिलं तर भविष्यातलं खूप मोठा वाटा होऊ शकतो. माझ्या माढा शहरामध्ये साहेब सगळ्यात मोठं उजनी धरण आहे, परंतु माढा शहराला 10 दिवसाला एकदा पाणी येतंय, तर ते पाण्याचा आपण त्या ठिकाणी नियोजन करावं. दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री साहेब आहेत. साखर कारखान्याच्या बाबतीमध्ये दादा आपल्याला MSP वाढवणं हा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे आणि केंद्र सरकारकडे आपण पाठपुरावा करून MSP वाढवून द्यावी, तरच साखर कारखान्याच्या ऊसाच्या बिलाची.